मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण दुःखामध्ये कधीकधी असतो आणि खूप अतीव दुःख आपल्याला होते. आपण या दुःखाच्या प्रसंगी रडतोसुद्धा आणि हा दुःखाचा प्रसंग सर्वांना माहितीसुद्धा होतो. तेव्हा अशा दुःखाच्या प्रसंगामध्ये आपल्यासोबत काही रडणारेसुद्धा असतात. जेव्हा आपण दुःखात असतो, आपले अश्रू पाहून इतर मित्रमंडळीसुद्धा रडू लागतात किंवा रडतात, रडण्याची पण सोबत करतात. तर जे आपल्यासोबत रडतात किंवा अश्रू आपल्यासोबत समवेत ढाळतात, तर ते मित्र उत्तम असतात का? मित्रांनो, अश्रू जरी आपल्यासोबत इतर मित्रमंडळी ढाळत आहे किंवा अश्रू त्यांच्या डोळ्यातून सुद्धा निघत आहे, तर एक लक्षात घ्यावे की जे खरे मित्र असतात तर ते आपले अश्रू थांबावे यासाठी प्रयत्न करत असतात. आपले दुःख हे थांबावे, कमी व्हावे किंवा आपण रडू नये यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणून खरे मित्र याच ठिकाणी आपल्याला जाणायला मिळतात, ओळखायला मिळतात. खरे मित्र हे नाही की जे आपल्यासोबत रडू लागतात, जे आपले दुःख समजून, आपली मुसीबत समजून, आपली कमजोरी समजून जे आपल्याला खूप मदत करतात किंवा आधार देतात किंवा आपले जीवन चांगले व्हावे, आपण हसत राहावे यासाठी ते दुःखामध्ये सुद्धा प्रयत्नरत राहतात. तर असे मित्र आपले असावे. म्हणजे फक्त दाखवण्यापुरते मित्र नको, तर आपल्याला दुःखातून, अडचणीच्या मार्गातून ते बाहेर काढणारे असावे, तेच खरे मित्र समजावे. म्हणून आपल्यासोबत रडू लागण्यापेक्षा आपल्याला त्या प्रसंगातून कसे बाहेर काढतील तर या मित्रांची गरज असते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.